आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे Mumbai तून. Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावरती रात्रीच्या वेळी कुणीतरी लाल रंग फेकलाय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Meenatai Thackeray यांच्या स्मृतीस्थळावर जात पाहणी केली आहे. दरम्यान सीसीटीव्ही तपासून आरोपीला चोवीस तासांच्या आत शोधून काढा असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. या घटनेचा अर्थातच सर्व स्तरातनं निषेध व्यक्त केला जातोय, सर्व पक्षीयांकडनं निषेध व्यक्त केला जातोय. मात्र इतक्या वर्दळीच्या ठिकाणी आणि सातत्यानं जिथे मनुष्य वस्ती आहे, जिथे सीसीटीव्ही कायमस्वरूपी बसवण्यात आलेले आहेत, अशा ठिकाणी ही घटना घडतेच कशी असा सवाल मात्र उपस्थित होतोय. अधिक माहिती घेऊयात ऋतिक गडकवार यांच्याकडनं. ऋतिक, Raj Thackeray नुकतेच तिथे येऊन गेले, पाहणी केली, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय एकंदरीत अतिशय धक्कादायक घटना आहे. सुरुवातीला मी घटना थोडक्यात सांगतो आणि जो रंग Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावरती उडवण्यात आलेला आहे तो देखील दाखवतो मी. आपण बघतोय की Meenatai Thackeray आहेत त्यांच्या आपण पाठीमागच्या पोर्शनमध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी बघतोय की काहीसे शिंतोडे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दृश्यामध्ये दिसत असतील. छोटे छोटे शिंतोडे जे आहेत ते अद्यापही या ठिकाणी आहेत. ऑइल पेंटचा खरं तर हा कलर आहे. रात्रीच्या वेळी नेमका या ठिकाणी टाकण्यात आलाय की सकाळच्या वेळी अद्याप स्पष्टता नाहीये. पोलीस त्या संदर्भातला आता या ठिकाणी परिसरामध्ये त्याची छाननी करताय, किती सीसीटीव्ही आहे त्यांची गणना करताय आणि त्या सीसीटीव्ही फुटेज मिळवण्याचा पोलीस सध्या प्रयत्न करताय. मात्र जे अनेक नेते जे आहेत ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय हे शिंतोडे जे आहेत ते या ठिकाणी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लाल कलर आणि खरं तर ऑइल पेंटचा हा कलर आहे, निघत नाही हाताने. खरं तर आपण बघतोय हा कलर्स या ठिकाणी मीनाताई यांच्या पुतळ्यावरती टाकण्यात आलेला होता. जेव्हा सकाळी ही घटना उघडकीस आली, या ठिकाणच्या स्थानिक शाखा प्रमुख आहेत त्यांना त्यानंतर त्यांनी येत या ठिकाणी पुतळ्याचं शुद्धीकरण चालू केलं. मात्र काही वेळापूर्वीच जे मनसे प्रमुख Raj Thackeray आहेत ते या ठिकाणी आलेले होते आणि त्यावेळेस ज्या ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत किशोरी पेडणेकर ते देखील या ठिकाणी होते आणि पोलीस जे आहेत या ठिकाणचे जे तपास अधिकारी आहेत तपास करताय त्यांना Raj Thackeray यांनी सांगितलेलं आहे की चोवीस तासात जो ज्याने कृत्य केलंय त्याला शोधून काढावं आणि त्याला चांगलाच धडा शिकवावा अशा प्रकारची सूचना जी आहे ती Raj Thackeray यांनी पोलिसांनी दिल्याचं समजतंय.
मात्र ऋतिक, सगळ्यात महत्त्वाची बाब ही की पोलिसांनी असंही सांगितलेलं होतं की एक वाजेपर्यंत सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते आम्ही देऊ. या संदर्भात काही अधिक माहिती कळू शकलेली आहे का? कारण स्थानिक आमदार याबद्दल माहिती देत होते.
स्थानिक आमदार आहेत महेश सावंत त्यांनी या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी येतच असं सांगितलेलं होतं की एक वाजेपर्यंत जे आहे तर पोलीस सीसीटीव्ही फुटेज आम्हाला देणार आहेत, जे शिवसैनिक आहेत विभाग प्रमुख आहेत त्यांना देणार असल्याचं त्यांच्याकडून बतावणी करण्यात आलेली होती. त्यानंतर तो नरा जो ज्याने कृत्य केलंय तो समाजकंटक कोण आहे अशा पद्धतीचं आम्ही बघून येऊ अशा पद्धतीचं सांगितलेलं होतं महेश सावंत यांनी. मात्र अद्यापही पोलिसांकडून ज्या हालचाली आहेत त्या सुरूच आहेत. जे सी सी टी व्ही आहे त्यांचं तपासणी करत आहेत. आपण हा शिवाजी पार्कचा परिसर बघतोय आणि या ठिकाणी काही वेळापूर्वीच पोलीस आलेले होते आणि या ठिकाणी त्यांनी काही पाहणी केलेली आहे. नेमकं या ठिकाणी काय आहे हे समजू शकलेलं नाहीये, मात्र पोलीस या ठिकाणी तपासणी करतात. तसेच पुढचा भाग बघतोय त्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे आणि पुढे देखील आपण बघतोय की बिल्डिंग्स आहेत आणि बिल्डिंगवरती हाय प्रोफाईल एरिया आहे आणि या ठिकाणी नक्कीच सी सी टी व्ही आहेत. त्यामुळे पोलिसांनी सांगितलेलं होतं की हे सर्व सी सी टी व्ही आम्ही तपासू आणि त्यानंतरच तुम्हाला काय ते सांगू, अशा पद्धतीचं पोलिसांनी सांगितलेलं होतं. आणि Raj Thackeray देखील या ठिकाणी आले आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं की लवकरात लवकर जो तत्सम व्यक्ती आहे त्याला पकडावा, अशा पद्धतीचं त्यांनी आदेश दिलेला आहे, सूचना केलेली आहे.
नक्कीच आता सध्या महत्वाची बाब म्हणजे या ठिकाणी वेगवेगळे नेते येऊन भेटी देत आहेत. Uddhav Thackeray कधी येणार आहेत, काही कल्पना?
अधिकृत टाइम काय कळालेला नाहीये ते या ठिकाणी कधी येतील, मात्र लवकरच येणार असल्याची माहिती या ठिकाणच्या विनायक राऊत आहे त्यांनी देखील दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं होतं की हा प्रकार जो आहे उद्धव साहेबांना सांगितलेला आहे, त्यांनी शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे. मात्र आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray हे देखील काही वेळातच येतील या ठिकाणी आणि मीनाताईंचं दर्शन घेतील आणि नेमका प्रकार काय झाला तो जाणून घेतील. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय एकीकडे स्वतः Raj Thackeray या ठिकाणी उपस्थित झाले, जवळच ते राहतात, मात्र या ठिकाणी आले आणि त्यांनी पाहणी केलेली आहे. नेमकं काय घडलं याची माहिती इथे उपस्थित असलेल्या नेत्यांनी सुद्धा दिलेली आहे. तर एकीकडे आपण बघतोय शिवसैनिकांनी ज्यावेळेला हा रंग पडल्याचं समजलं त्यावेळेला ते तिथे दाखल झाले आणि पुतळा स्वच्छ केलाय. त्यामुळे दादरच्या Shivaji Park परिसरामध्ये मात्र तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. मिलिंद नार्वेकर, महेश सावंत यांनी शिवाजी पार्कमध्ये जाऊन पाहणी केली आणि रंग कुणी टाकला याचा शोध मात्र पोलिसांकरवी सुरू आहे. दिवाकर रावते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले होते. सीसीटीव्हीच्या माध्यमातून आता पोलिसांकरवी तपास सुरू आहे. ही तीन दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत ज्यात तर मीनाताई पुतळ्यावरती रंग फेकल्याप्रकरणी आत्ताची मोठी बातमी समोर येते. रंग फेकणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल होणार आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आत्ताची महत्वाची बातमी, यापूर्वी आपण आमदार महेश सावंत यांना विचारलेलं होतं की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का, आपण करणार आहात का, आणि आत्ताची महत्वाची बातमी समोर येते, या प्रकरणामध्ये रंग फेकणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल होणार आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. पोलिसांकडनं हे फुटेज जे आहे ते सुद्धा दिलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, काय नेमकी माहिती आहे, कोण गुन्हा दाखल करतंय आणि फुटेज साधारण कधी समोर येणार आहे?
अ, नक्कीच प्रज्ञा, Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावरती, Shivaji Park येथील या पुतळ्यावरती रंग टाकल्यानंतर त्याचे पडसाद आहेत हे आता उमटू लागलेले आहेत. शिवसेनेचे नेते असतील किंवा मनसे अध्यक्ष Raj Thackeray असतील, या सगळ्यांनीच येऊन इथे पाहणी केलेली आहे आणि प्रत्येकाची एकच मागणी आहे की कडक कारवाई संबंधित व्यक्तीवरती झालेली झाली पाहिजेत. आणि त्याच अनुषंगानं Shivaji Park पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ही सुरू झालेली आहे. पोलिसांकडनं या सगळ्या परिसरातलं C C T V footage check जे आहे हे केलं जातं आणि त्याच अनुषंगानं अज्ञाताविरोधात हा गुन्हा जो आहे हा दाखल केला जाणार आहे आणि त्यानंतर या सगळ्या तपास प्रक्रियेचा भाग जो आहे हा सुरू होईल. सद्यस्थितीला Shivaji Park परिसरामध्ये काहीसं तणावाचं वातावरण जे आहे हे निर्माण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि याच अनुषंगानं जे जे ठाकरे गटातील नेते या ठिकाणी येत आहेत त्यांच्याकडनं निषेधही नोंदवला जातोय आणि संबंधित व्यक्तीवरती कडक कारवाई केली पाहिजेत अशीच मागणी केली जाते. आणि याच अनुषंगानं Shivaji Park पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सद्यस्थितीला अशी माहिती मिळते की अज्ञात व्यक्ती विरोधात हा गुन्हा दाखल केला जाईल आणि त्यानंतर या संपूर्ण परिसरातील C C T V footage हे चेक केल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे याचा सुद्धा शोध पोलिसांकडनं जो आहे हा घेतला जाणार आहे. मात्र सद्यस्थितीला अज्ञात व्यक्ती विरोधात हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ही सुरू झालेली आहे. प्रज्ञा,
अगदी हा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपण आमदारांना विचारलेलं होतं, स्थानिक आमदार महेश पवार यांना नेमकं कोण गुन्हा दाखल, महेश सावंत यांना, मात्र नेमका गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया होती ती कशा पद्धतीने केली जाते आणि त्यानंतर पोलीस स्वतः इथे येऊन काही माहिती देणार आहेत का किंवा त्यांची काही विशेष पत्रकार परिषद होणार आहे का?
नक्कीच प्रज्ञा, सध्या पोलिसांकडनं याच्या बाबतीत काही भाष्य केलं जाईल का अधिकृतरित्या हे अद्याप कळवलेलं नाहीये. मात्र काही शिवसैनिक जे आहेत हे Shivaji Park पोलीस ठाण्यामध्ये गेलेले आहेत. या विभागाचे स्थानिक आमदार महेश सावंत यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा जो आहे हा दाखल केला जाईल आणि त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते हे त्या ठिकाणी Shivaji Park पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि अज्ञात व्यक्तीविरोधात हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ही सद्यस्थितीला सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परिसरातील C C T V footage हे तपासलं जाईल आणि संबंधित व्यक्तीचा शोध जो आहे हा घेतला जाईल. सद्यस्थितीला Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ अनेक व्यक्ती, अनेक मान्यवर जे आहेत हे भेटीला येत आहेत. आता जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अशाच पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खासदार अरविंद सावंत हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत, ते माध्यमांशी बोलतायत. एक मिनिट.
सर, तुम्ही सगळी पाहणी केलेली आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा अज्ञात व्यक्तीविरोधात सुरू झाल्याची माहिती मिळते.
या सगळ्यामागे नेमकं कोण असेल? काय वाटतं? आपलं कालचं आंदोलन होतं, माझा सिंदूर माझा देश.
आज मासाहेबांच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याचं एक अतिशय निंदाजनक, निषेधार्ह, चीड आणणारा, संताप आणणारा प्रकार इथं घडला. डोळ्यात आसू आणि अंगार दोन्ही आहेत माझ्या. हिंमत झाली, कुणाची हिंमत झाली हे पोलिसांनी तर शोधलंच पाहिजे, पण त्याचबरोबर सतत मेरी माँ का अपमान हुआ असं म्हणणाऱ्यांना हा कुणाचा अपमान झाला? उभा महाराष्ट्र वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या या पत्नीला कधी आम्ही मासाहेबांशिवाय दुसरा शब्द नाही उच्चारला. उभा महाराष्ट्र, उभा शिवसैनिक त्यांना मासाहेब म्हणतो. ती आमची मा आहे, आम्हा सर्वांची मा आहे, शिवसैनिकांची मा आहे. तिच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याची हिंमत झाली. पोलिसांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, दखल घेतली पाहिजे. तुम्हाला इथं सीसीटीव्ही असतात. कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सतत इथे पोलिसांचा पहारा असायचा. कुणी काढला हा इथला पहारा? काढला कुणी याची पण चौकशी, कुणाच्या आदेशानं इथं बाजूला दोन पोलीस बसायचे ते गेले कुठे, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ज्याला जो कोणी आहे त्याला पोलिसांनी तातडीने अटक केली पाहिजे. काय कारवाई करायची त्याला सोडा, शिवसैनिक बघतील मग काय करायचे. तुम्हाला जमत नसेल तर कायदा सुव्यवस्था रसातळाला गेले महाराष्ट्रातले, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
सर, अ, आपण जर बघितलं तर एकंदरीत हे तुम्ही आंदोलन जे परवा केलेलं होतं त्याचा अ, हा कुठेतरी कनेक्शन दिसतंय का?
पोलिसांनी याचा तपास करावा, कारण जर आमचा सिंदूर आमचा देश हमारा देश किंवा आमचं कुंकू आमचं देश म्हणतो, तेव्हा महासाहेबांच्या पुढ्यात कुंकवाचा करंडा आहे बरं, तो जरा ध्यानपूर्वक बघा, मग कळेल तुम्हाला. ती हिंमत झाली कुंकवाला हात घालण्याची. ही जी काय आहे ना, ही महाराष्ट्राची संस्कृती किती लयाला गेली, लोप पावली. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र असं म्हणणाऱ्या लोकांना विचारा, कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही महाराष्ट्र?
Raj ठाकरेंनी सुद्धा पाहणी केली, त्यांच्या पक्षाकडनं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे अशी मागणी केली जाते.
आणखीन वेगळं काय म्हणणार आपण? कायदा सुव्यवस्था जर आपल्याला मानतो आपण मानत असू तर तीच मागणी करणार ना. फक्त तो आमच्या तावडीत सापडला नाही हे त्याचं नशीब आहे समजायचं.
अ, सर, आपण
इकडे गौरव.
तर खासदार अरविंद सावंत यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. रंग फेकणाऱ्या अज्ञाता विरोधात आता गुन्हा दाखल होणार आहे, मात्र तो आमच्या तावडीत सापडला नाही हे त्याचं नशीब असं म्हणत एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात अंगार असल्याचं वक्तव्य केलेलं आहे. घडलेल्या घटनेवरती प्रचंड निषेध तर व्यक्त केलेला आहेच, मात्र कायदा सुव्यवस्था कशी रसातळाला गेली त्याचं हे चित्र द्योतक आहे असंही अरविंद सावंतांनी म्हटलंय. दरम्यान किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली होती, पाहूयात काय म्हणाल्यात.
नाही, मुळामध्ये ज्या व्यक्तीने कोणी केलंय त्याचा मी पहिला निषेध करते, या कृतीचा मी निषेध करते. सर्व आमचे शिवसैनिक यांना अतिशय दुःख झालेलं आहे, कारण हा Shivaji Park म्हणजे गजबजता. अगदी रात्री पहाटे चारला आलं तरी माणसं, पोलीस हे असतातच. याचा अर्थ ज्यांनी केलाय कोणी उकसवलंय का, कोण अशा आजूबाजूला पहारे देत होते आणि तू फेक असं केलंय का? त्याप्रमाणे हे बघा, ऑइल पेंट आहे म्हणजे.
मिलिंदजी, नेमकी काय प्रतिक्रिया आहे आणि Uddhav Thackeray आंना हा सगळा प्रकार झालेला घटनाक्रम सांगितलेला आहे का?
उद्धवजींना हे सगळं माहिती आहे आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, लोकांचं काम आहे.
कोणीतरी रंग फेकण्याचा प्रकार केला, त्याचा प्रयत्न केला. या समाजकंटकी किंवा या अशा फेकडांच्या अवलादीला कुठली संस्कृती, कुठले संस्कार झालेले नक्कीच नसतील. यांचा पोलिसांतर्फे शोध तर घेतला जातोय आणि जे व्हायचं ते आम्ही ते होईलच, पण अशा प्रवृत्तींना आज पोलीस म्हणा, ही सरकारी यंत्रणा म्हणा, काय करते? आज तुमचं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यावर इथे काय चाललंय काय, याचा निषेध वगैरे करण्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत. आणि सरकारचं फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
आदरणीय मासाहेबांचं पुतळा हे एक सगळ्यांचं शिवसैनिकांचं श्रद्धेचं स्थान आहे आणि अशी श्रद्धा असणाऱ्याच ठिकाणावर जर अशा पद्धतीचं काही लोक चुकीचं कृत्य करत असतील तर ते अजिबात योग्य नाही. त्या परिसरामध्ये नक्कीच महानगरपालिकेचे किंवा पोलिसांचे कुठं C C T V footage असणार आहेत. जरूर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि गृह विभागाचे राज्यमंत्री, गृह विभागाचे मंत्री महोदय यामध्ये अधिकृत बोलतील, परंतु राज्य सरकारचा मंत्री म्हणून आम्ही जरूर पोलिसांना ह्या सूचना देऊ की ते सगळं C C T V footage तपासा. आजूबाजूच्या काही प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंटचे सुद्धा जर काही C C T V footage असतील, तिथं प्रायव्हेट इमारती आहेत, अपार्टमेंट्स आहेत, त्यांचेसुद्धा private C C T V लावलेले असतात, ते सुद्धा सगळे तपासा आणि जे कृत्य करणारी जर व्यक्ती आयडेंटिफाय झाली तर निश्चित त्याच्यावरती कारवाई करा. अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारची राहील आणि जरूर सरकार ही विषय गांभीर्याने घेईल.
खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब आमच्या प्रत्येक मराठी माणसासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी आदर्श स्थान आहेत. अशा पद्धतीनं माँसाहेबांच्या पुतळ्याबद्दल कोणी अशा प्रकारचं गैरकृत्य करणार असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, गृहमंत्री देवाभाऊ आहेत. जो कोणी समाजकंटक अशा पद्धतीनं माँसाहेबांच्या पुतळ्याची अशा पद्धतीची विटंबना करणार असेल तर त्याला निश्चितपणे गजाआड करण्याचं काम देवाभाऊ करतील. इथले पोलीस तपास करून, चौकशी करून त्याबद्दल नक्कीच कारवाई करतील. ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केलंय त्याला तातडीनं शिक्षा व्हावी अशी आमची देखील मागणी आहे.
जर अशी काही घटना घडली असेल तर ही घटना चुकीची आहे. अशा प्रकारचं कुठलंही कोणाच्याही अपमान करणं, तर मांचाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही अपमान करणे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करणार.
खरं तर कोणी माथे फिरून अशा प्रकारे स्वर्गीय महासाहेबांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीने कृत्य करण्याचा जो प्रयत्न केला, मला वाटतं हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी ताबडतोब या संदर्भात आरोपींचा शोध घेतला पाहिजे आणि आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे.
मासाहेबा हे आमच्या सर्वांसाठी आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या पुतळ्यावरती असं कोणी खोडसाळपणे केलं असेल तर आम्ही सर्वप्रथम या घटनेचा निषेध करतो आणि देवाभाऊ अत्यंत सक्षमपणे सक्षम नेतृत्व आहे आणि ते नक्की कारवाई करतील. ज्यांनी कोणी ही चूक केलेली आहे त्यांना गजाआड घालण्याचं काम आमचं सरकार नक्की करेल.
तर काही वेळापूर्वी मोदी बोलत होते मध्य प्रदेशमध्ये आणि यानंतर आपण Mumbai तली ही दृश्य पाहतोय. दादर पार्क या Shivaji Park या परिसरामध्ये Raj Thackeray आता थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंग टाकण्यात आलेला होता आणि याच घटनेनंतर आता शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेले आहेत.
हॅलो, अजून नाही, अजून नाही, रस्त्यात आहे ते, इकडे येता का बघू.
विविध शिवसेनेचे नेते दाखल होत आहेत. दुसरीकडे Raj Thackeray सुद्धा अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती मिळतीये. शिवाय Uddhav Thackeray सुद्धा पाहणी करण्यासाठी पोहोचणार आहेत.
तर काही वेळातच आता Raj Thackeray येतील असं कळतंय. आज सकाळची ही संपूर्ण घटना आहे. कोणीतरी सकाळच्या सुमारास पुतळ्याच्या जवळ लाल रंग टाकण्याचा प्रयत्न केला आणि घटनास्थळी शिवसैनिक त्याचमुळे जमलेले आहेत. काही शिवसैनिक पुतळ्याच्या आजूबाजूला साफसफाई करण्यासाठी सुद्धा पोहोचलेले होते. या पुतळ्याची साफसफाई पूर्ण झालेली आहे. त्यानंतर सध्या शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळते. ही संपूर्ण घटना काही वेळापूर्वी उघडकीस आली. Mumbai मधील दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानाजवळ असलेल्या Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ काही ज-, काही अज्ञात व्यक्तीने रंग फेकल्याचा दावा ठाकरे गटानं केलेला आहे आणि याच घटनेनंतर Shivaji Park परिसरामध्ये शिवसैनिकांनी गर्दी केली. दरम्यान Raj Thackeray आता काही वेळात येतील असं समजतंय. काहीसा तणाव निर्माण झालेला होता सकाळी आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे नेते सुद्धा पोहोचलेले होते. आमदार महेश सावंत, अनिल देसाई यांनी घटनास्थळाची पाहणी केली. मिलिंद नार्वेकर सुद्धा आलेले होते. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचं एक पथक सुद्धा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेलं आहे. दरम्यान दुपारी एक वाजेपर्यंत म्हणजे काही वेळामध्ये पोलीस या सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन माहिती सुद्धा देणार आहेत. Raj Thackeray या घडीला पोहोचलेले आहेत. सध्याची तिथली आपण ही दृश्य पाहतोय. त्यांच्याकडून पाहणी केली जाते, नेमकं काय घडलंय याची माहिती जाणून घेतली जाते.
Hello hello yes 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 yes
ठाकरे गटाच्या नेत्या आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर तिथे उपस्थित आहेत. Raj Thackeray त्यांच्याशी बातचीत करतायत आणि नेमकं काय घडलेलं होतं, नेमका काय दावा आहे याची माहिती जाणून घेतली जाते. Uddhav Thackeray सुद्धा थोड्याच वेळात येतील असं समजतंय. मनसेचे इतरही काही नेते या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे आणि आता Raj Thackeray या संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेत आहेत. दुसरीकडे काही शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेले आहेत, ज्याचे पडसाद आपण बुलढाण्यामध्ये सुद्धा उमटताना पाहिलेले होते. बुलढाण्यामध्ये काही शिवसैनिक ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी आंदोलन केलेलं आहे. सध्याच्या या अपडेट संदर्भात ऋतिक गणकवार आपल्याला अधिकची माहिती देतात. ऋतिक, Raj Thackeray हे दाखल झाले आहेत, सध्याची काय घडामोड?
नक्कीच ऋतुजा, आपण बघतोय की समोर Raj Thackeray हे काही मिनिटं झाले आहेत आले या ठिकाणी आलेले आहेत. मीनाताईंचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी किशोरी पेडणेकर ज्या आहेत त्या ठाकरे गटाच्या नेत्या या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच Raj Thackeray यांच्या बाजूने आपण बघतोय अविनाश अभ्यंकर जे आहेत ते देखील होते. Raj Thackeray जे आहेत ते आता माध्यमांशी चर्चा संवाद साधताय हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र एकंदरीत सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली त्यानंतर आपण बघतोय काही पावलांवरती Raj Thackeray यांचं घर आहे आणि ते या ठिकाणी आता आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Raj Thackeray जे आहेत या ठिकाणी मीनाताईंच्या पुतळ्याजवळ आले आणि सर्वप्रथम जे पोलीस होते या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतली का नेमकं काय घडलं आणि सोबतच किशोरी पेडणेकर देखील या ठिकाणी होत्या आणि त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेला आहे प्रकार धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. अतिशय वर्दळीच्या ठिकाणी असा घडतंय अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी उमट उमटत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. किशोरी पेडणेकर जे आहेत त्या ठिकाणी होत्या आणि आता स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी बघतो आपण काही पावलावरती त्यांचं घर आहे, त्यानंतर या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
तर म्हणजे शिवसैनिक आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जमलेले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त आहे. पोलिसांनी या ठिकाणी जो समाजकंटक आहे त्याला शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न सध्या त्यांच्याकडे सुरू आहे. जी सीसीटीव्ही यंत्रणा आहे त्याच्या माध्यमातून त्याचा शोध घेतला जातोय. सध्या तरी एक वाजेपर्यंत हे सगळं काय नेमकं हे उघड होईलच, मात्र त्या अगोदर जे नेते आहेत प्रमुख प्रमुख नेते या ठिकाणी येत मासाहेबांचं दर्शन त्यांच्याकडून घेतलं जातंय. खरं तर शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, यांचं हे श्रद्धास्थान आहे. मासाहेबांच्या पुतळ्याजवळ अनेक जे या ठिकाणी शिवाजी पार्कावरती जर कोणताही कार्यक्रम असेल, सण असेल, उत्सव असेल, या ठिकाणी शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी येत असतात. आणि आता Raj Thackeray हे देखील आलेले आहेत. त्यांना घटना जेव्हा कळेल त्यानंतर या ठिकाणी येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सोबतच त्यांच्यासोबत किशोरी पेडणेकर ज्या ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत ते देखील या ठिकाणी होत्या, त्यांच्यासोबत संवाद साधलाय त्यांनी, काय नेमका प्रकार घडला आणि काही वेळापूर्वीच त्या आता इथून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ऋतुजा,
ऋतिक, आणखी एक महत्वाचं, किशोरीताई पेडणेकर यांच्यासोबत त्यांनी चर्चा केलीच आहे, माहिती जाणून घेतलेली आहे. इतर कोणते ठाकरे गटाचे नेते हजर होते का?
या अगोदरच जे ठाकरे गटाचे नेते आहेत ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मात्र जेव्हा Raj Thackeray या ठिकाणी आले त्यावेळेस फक्त किशोरी पेडणेकर ज्या ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत ते या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी सुरुवातीला Meenatai Thackeray यांचं दर्शन घेतलं आणि जवळ जाऊन काहीसा थोडासा कलर देखील बाकी होता, ऑइल पेंटचा कलर आहे, त्यांनी त्या ठिकाणी हात लावून बघितलं, तिच्या नखाला तो कलर देखील लागलेला होता. आणि ही घटना सुरू असतानाच पाठीमागून Raj Thackeray आले. त्यावेळी किशोरी पेडणेकर यांनी त्यांना भेटलं. त्यावेळेस पोलीस देखील उपस्थित होते. पोलिसांकडून Raj Thackeray यांना घटनेची माहिती देण्यात आली. नेमकी आता पुढे काय कारवाई होईल, कशा पद्धतीने शोध घेतला जाईल या संदर्भातली बतावणी Raj Thackeray यांना केली. किशोरी पेडणेकर किशोरी पेडणेकर यांनी देखील त्यांना तेच सांगितलं आणि Raj Thackeray हे आता या ठिकाणी निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ऋतिक, Uddhav Thackeray सुद्धा काही वेळात येणार आहेत, त्यांची वेळ नेमकी कळलेली आहे का? किती वेळात ते इथे पोहोचतील?
अधिकृत वेळ अजून काही स्पष्ट झालेली नाहीये. मात्र एकंदरीत जी घटना आहे ती घटना अतिशय असंतोष पसरवणारी आहे. कोणतंही काम हे शिवाजी पार्कातलं Meenatai Thackeray पुतळ्याला वंदन करून शिवसैनिकांकडून केलं जातं. याच पाठीमागे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा देखील पुतळा आहे, त्या ठिकाणी देखील शिवसैनिक आहेत, ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डोकं टेकवायला येतात. बाळासाहेब ठाकरे असतील किंवा Meenatai Thackeray असतील, हे शिवसैनिकांचं श्रद्धास्थान आहे. ज्यावेळी ते हयात होते त्यावेळेस शिवसैनिकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांना दिशा दाखवलेली आहे. त्यामुळे एकंदरीत शिवसैनिक हे बाळासाहेब ठाकरेंना किंवा Meenatai ठाकरेंना देवच मानत होते आणि अशा व्यक्तींसोबत, शिवसैनिकांच्या श्रद्धास्थानांसोबत जर अशी कोणी छेडछाड करत असेल, त्यांच्यावरती जर कोणी असा रंग टाकत असेल तर नक्कीच शिवसैनिकांमध्ये असंतोषाचं वातावरण पाहायला मिळतं. राज्यात आपण बघतोय की अनेक ठिकाणी आंदोलनं देखील सुरू झालेली आहेत. सध्या तरी जे ज्येष्ठ नेते येत आहेत ते शिवसैनिकांना शांत राहण्याचं आवाहन करत असले तरी आपण बघतोय की शिवसैनिक आता हळूहळू या ठिकाणी जमायला लागलेले आहेत. मोठमोठे नेते जे आहेत ते या ठिकाणी पुतळ्याजवळ येत आहे, त्यांचं दर्शन घेत आहे, त्यांना फुलहार चढवत आहे आणि त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी जात आहे. आणि जे शिवसैनिक आहेत त्यांना या ठिकाणी न जमण्याचं आवाहन करताय, शांतता ठेवण्याचं देखील आवाहन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ऋतुजा, मात्र आता थोड्याच वेळात आदित्य ठाकरे हे देखील आपल्या घरीच आहेत आणि Uddhav Thackeray हे थोड्याच वेळात तिकडे येणार असल्याची माहिती मिळते. ऋतुजा,
एक वाजेपर्यंत पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजचा तपास करून माहिती देण्यात येणार होती. अगदी काही वेळ शिल्लक आहे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी पोलिसांसोबत चर्चा करण्यासाठी ठाकरे गटाचे नेते गेलेले आहेत का? पोलीस कधीपर्यंत माहिती देतील या संदर्भातली काही अपडेट?
या संदर्भातला पाठपुरावा जो आहे या ठिकाणचे जे विभाग प्रमुख आहेत महेश सावंत आणि आमदार पण आहेत ते या ठिकाणचा पाठपुरावा करताय. आपण समोर सीसीटीव्ही फुटेज हे बघतोय, सीसीटीव्ही बघतोय आणि या सीसीटीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा पाठीमागे आपण हा Shivaji Park मैदानातला जो मेन एंट्री गेट आहे या ठिकाणी देखील पोलीस जे आहे ती तपासणी करत असल्याचं आपल्याला थोड्या वेळापूर्वी कळलेलं होतं. पोलीस जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आहे. खरं तर हा जो एरिया आहे, हा जो हाय प्रोफाईल एरिया आहे, या ठिकाणी ठिकठिकाणी जे आहे तर सीसीटीव्ही आहे, त्यामुळे जो हे कृत्य करणारा आहे तो तर नक्कीच वाचणार नाहीये पोलिसांच्या हातून. मात्र शिवसैनिक जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांना लवकरात लवकर, आणि आता आपण बघतोय आपल्या दृश्यांमध्ये जे शिवसेनेचे नेते आहेत विनायक राऊत हे देखील या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विनायक राऊत जे आहेत ते आता बाळासाहेबांच्या पुतळ्याचे या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते देखील आता त्यांचं दर्शन घेणार आहेत, घडलेल्या घटनेबद्दल व्यक्त करतील आणि आपण बघतोय त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.